नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा. आजचा विषय म्हणजे चिंता. चिंता केल्यानं डार्क सर्कल वाढतात, चिंता केल्यामुळं केस पांढरे होतात, चिंता केल्यामुळं डिप्रेशन, एन्झायटी आणि कशा कशाचे माणूस शिकार होत राहतो. तर चिंतेपासून मुक्त कसं व्हायचं आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, चिंता हा विषय फार गंभीर आहे. चिंतेमुळं अनेक लोक डिप्रेशनमध्ये गेलेले आहे. काही काही तर लोक नुसतेच कॅमेरा फिरवत राहतात. चिंता काही काही तर अभ्यास करू करू, कोणी म्हणते अभ्यास करू करू पागल झाला. अभ्यास करू करू नाही, त्या अभ्यासाचं टेन्शन घेऊन चिंता करून पागल झालेला आहे. काही काही तर असे दिसतात तुम्हाला रस्त्यानं की इंग्लिश टू इंग्लिश संवाद करतात, परंतु चिंतेमुळं त्यांचं करिअर बिघडलेलं आहे. मित्रांनो, चिंतेमुळं काहीही होत नाही, फक्त डिप्रेशन, एन्झायटी एवढंच होते. फार फार तर माणूस पागल होऊ शकतो. कोणी आलं की हसायचं, ही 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 ही. हसणं खूप गरजेचं आहे. विनाकारण हसत राहा, चिंता करू नका. कोणी पागल म्हणलंच चालते हसल्यावर. लय दात काढू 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 हसायचं, हसत राहायचं, खुश राहायचं. तर आजचा विषयाला आपण सुरुवात करूया. चिंता केल्यापेक्षा चिंतन करा. राम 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 कोणतंही काम करत असताना तुम्ही कोणत्याही देवाचं नाव घेऊ शकता. आता मी राम राम म्हणतो, तुम्हाला जे आवडेल ते. त्यामुळं काय होतं, बऱ्याच प्रमाणात चिंता ही कमी होते. चिंता केल्यापेक्षा चिंतन करा. चिंता आणि चिता यात काहीच अंतर नाही आहे. जे चिंता करते ते लवकरात लवकर चिता. म्हणून चिंता करू नका. रामायणाची एक चौपाई आहे, सांगतो मी तुम्हाला. होई सोई जो राम रची राखा, होई सोई जो राम रची राखा, कोई करे तर्क बढावे साका. रामायणाची एक चौपाई आहे. तर मित्रांनो, जे व्हायचं ते होणारच. जे लिहून ठेवलेलं आहे ते कधीच चुकत नाही.
जे ईश्वरानं तुमच्या भाग्यात किंवा तुमच्या नशिबात लिहिलेलं आहे ते होणार म्हणजे होणारच. तुम्ही चिंता केली काय, नाही केली काय, जे आहे ते होणारच. तुम्ही कितीही चिंता केली तर ज्या घटना जशा घडायच्या तशाच घडणार आहे. त्याच्यामुळं चिंता करू नका. होई सोई जो राम रची राखा, तेच होणार आहे जे ईश्वराला मान्य आहे, प्रकृतीच्या नियमात आहे. प्रकृतीच्या नियमाच्या बाहेर काहीही घडणार नाही. त्यामुळे तुम्ही चिंता करून त्या गोष्टी बदलू शकत नाही. जर तुम्ही बदलूच शकत नाही तर तुम्ही व्यर्थ चिंता का करता? त्यापेक्षा तुम्ही काम करत असताना राम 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 किंवा तुम्हाला जे आवडत असेल ते त्याचं चिंतन करत राहा. त्यामुळं तुमचं डिप्रेशन, जे चिंता तुम्ही करता, जे टेन्शन तुम्हाला आहे ते तुमचं कमी होण्यात मदत होईल. चिंतेवरचा हा एक चांगला उपाय आहे, चिंतन. तुम्ही ध्यान करू शकता, मेडिटेशन करू शकता. मित्रांनो, चिंता केल्यामुळं काहीही मिळू शकत नाही. चिंता केल्यामुळं तुमच्या बिघडलेल्या गोष्टी चांगल्या होऊ शकत नाही किंवा भविष्याची चिंता केल्यामुळं तुमचा वर्तमान काळ खराब होतो. वर्तमान काळात तुम्ही जे आनंदी क्षण असतात ते तुम्ही भविष्याची चिंता करून गमावत आहात. भविष्याची चिंता आपण कशासाठी करतो की माझं भविष्य उज्ज्वल असलं पाहिजे, मी भविष्यात असा असलो पाहिजे, मी भविष्यात तसा असलो पाहिजे. पण तुम्ही वर्तमान काळात जे कर्म करसाल त्यानुसारच तुमचं भविष्य ठरेल. मग त्याची चिंता का करता? कर्मण्येवाधिकारस्ते मा फले तू कदाचन, मा कर्म फले हेतुर्भू मा ते संगोस्त कर्मणी. तुम्ही फक्त तुमचं कर्म करा, त्या कर्माच्या फळाची अपेक्षा ठेवू नका. तर कसं आहे मित्रांनो, चिंता हा विषय खूप मोठा आहे. चिंतेमुळं अनेक लोक डिप्रेशनमध्ये गेले, काही लोक पागलसुद्धा झाले. चिंता केल्यापेक्षा चिंतन करत राहा, तेच तुमच्या फायद्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे. चिंता केल्यामुळं तुमचे केस पांढरे होतात, तुमच्या डोळ्याखाली डार्क सर्कल येते, तुमच्या चेहऱ्यावरचं तेज गायब होते, हळूहळू तुमचा चेहरा निस्तेज व्हायला लागतो.
त्या उलट जर तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न केला, कोणतेही क्षण असो, त्या क्षणात तुम्ही आनंद तुमचा तुम्ही पाहायचाच. आनंदाशिवाय एकही असा क्षण नाही की तुम्ही आनंदी राहू शकत नाही. जर तुम्ही चिंतेला बाजूला केलं, भविष्याची जास्तीत जास्त लोक भविष्याची चिंता करतात. मित्रांनो, भविष्याची चिंता करून काहीही उपयोग नाही. तुम्ही तुमचा वर्तमान काळ सुधारा. तुमच्या वर्तमान काळात ज्या गोष्टी तुम्ही करतात त्याच्यावरच तुमचं भविष्य अवलंबून आहे. तुम्ही तुमचा वर्तमान काळ कसा जगता? कोणत्याही गोष्टीची चिंता करू नका, बिनधास्त जीवन जगा. हा जन्म काही वारंवार भेटत नाही, त्याच्यामुळं चिंतन करत राहा. चिंतन केलं तर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. प्रत्येक प्रॉब्लेमवर सॉल्युशन असते. अशी कोणती जगातली गोष्ट नाही की त्याचा सोल्युशन नाही आहे. म्हणून चिंता करू नका. तुम्ही तुमचे कर्म करत राहा, फळ तुम्हाला एक ना एक दिवस मिळेलच. फळाची काळजी करू नका. तुम्हाला जर खूपच चिंता वाटत असेल, खूप डिप्रेशनमध्ये गेल्यासारखं वाटत असेल तर मेडिटेशन चालू करा. त्यामुळं तुमच्या विचार करण्याच्या शक्तीत बदलाव निर्माण होईल. तर मित्रांनो, आपण आजचा विषय हा चिंतेवर घेतलेला आहे. डिप्रेशनमध्ये का लोक जातात हे बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल. धन्यवाद.